Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. काजळ माया ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की हा आरुष जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की नेमकं निहारिका जी आहे तिने असं का केलं असेल, का स्वतःची आत्महत्या केली असेल, असं आरुषला प्रश्न पडलेला असतो. दुसरीकडे कॉलेजमधील जे काही विद्यार्थी असतात ते एकमेकांशी बोलतात की निहारिकाला जर एवढे आरुष सर आवडत होते तर तिने सरांना प्रपोज करायचं ना, बहुतेक सरांनीच तिला नाकारलं असेल, त्यामुळेच तिने हे सर्व केलं असेल, असं पण इकडे हे मुलं मुली जे आहे ते आपापसात बोलत असतात. आणि तेव्हा आरुष जो आहे तो सर्व त्या मुलांचं बोलणं पाठीमागं उभं राहून ऐकत असतो. आरुष त्या मुलांना बोलतो की काय काय बोलताय तुम्ही, कुणाबद्दल कळतं का तुम्हाला? 2025मध्ये जगताना तुम्ही तुमचे असे विचार आहेत का? तेव्हा आता ही मुलं जी आहे ती बोलतात की सॉरी सर, सॉरी सर. तेव्हा आता आरुष बोलतो की मला तुमची सॉरी ऐकायची सुद्धा इच्छा नाही आहे, असं म्हणत हा आरुष तेथून रागानेच निघून जातो. दुसरीकडे आता ही मुलं जी आहे ती आपापल्या मनाशी बोलतात की आपण सरांना बघायला हवं होतं. दुसरीकडे आता आरुष हा इकडे लायब्ररीत आलेला असतो. पर्णिका जी आहे ती पुस्तकं जी आहे ती शोधत असते. त्यावर इकडे आरुष तिथे जातो. आरुष बोलतो की आत्ताची मुलं काय बोलतील आणि काय नाही सांगताच येत नाही. तेव्हा आता इकडे आबा बोलते की आरुष, अरे तू अजिबात टेन्शन घेऊ नको, लोकं अशीच असतात, त्यांना थोडा विषय चघळायला मिळाला की त्याचा लोक येशू करून टाकतात, असं पण इकडे ही आबा जी आहे ती आरुषला सांगत असते, त्याची समजूत काढत असते. आरुष, तू अजिबात या कुठल्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, मी तुझ्यासोबत आहे, असं ही आबा जी आहे ती आरुषचा हात आपल्या हातात घेते आणि त्याला बोलत असते. त्यानंतर इकडे आरुष बोलतो की हे बघ आभा, तू आहे म्हणून मला आधार आहे. त्यावर इकडे आभा बोलते की चल आपण थोडंसं मोकळ्या हवेमध्ये बाहेर जाऊयात, तसंही आपल्याला घरी जायचं आहे, असं आभाही आरुषला बोलते आणि इकडे बाहेर येत असते. आणि तेवढ्यामध्ये तिथे ही कनकदत्ता जी आहे ती त्या रूममध्ये लपून बसलेली असते. ती लगेच समोर येते आणि लगेच बोलते की एवढी तुला काळजी आहे का गं आरुषची? आता बघ मी तुला काळजी घ्यायला ठेवेल तर ना, तुला आता मी जिवंतच ठेवणार नाही, असंही कनकदत्ता आपल्या मनाशी बोलत असते. इकडे आता पोलीस स्टेशनमधून कॉल जो आहे तो आरुषला आलेला असतो. आरुष त्यांना सांगतो की अहो ती फक्त माझी विद्यार्थिनी होती, बाकी आमच्यात काही नव्हतं. त्यानंतर इकडे आरुषला निहारिकाचा खून कशा प्रकारे झाला हे सुद्धा जे काही क्षण आहे ते डोळ्यासमोरून जायला तयार नसतात. तिने त्या भिंतीवरती I love you Aarush हे शब्द जे लिहिलेले असतात ते सुद्धा सर्व आरुषला दिसत असतात. आरुष आता आपल्या मनाशी बोलतो की अगं निहारिका, तू स्वतःचं जीवन संपवलं की तुला कुणी मारलं हेच मला काही समजत नाही आहे, असं आरुष आपल्या मनाशी बोलत असतो. निहारिका मुलगी जी आहे ती खूप चांगली होती, तिला खूप साहित्याची आवड होती.
असं हा आपला आरुष जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि त्याला वाटतं की आबा जी आहे तीच माझ्या खांद्यावरती हात ठेवून उभी आहे असं आपला आरुष जो आहे त्याच्या मनाला वाटत असतं आणि तो खूप बडबडत असतो. तेवढ्यामध्ये ही पर्णिका जी आहे ती पाठीमागून उभी असते आणि ती लगेच ह्या आरुषला बोलते की आरुष. आता लगेच आरुष वळून बघतो, त्याला ती पर्णिका पाठीमागून दिसते. तो लगेच बोलतो की सॉरी, मला माहीत नव्हतं. त्यावेळेस इकडे पर्णिका जी आहे ती बोलते की अहो आरुष वालावलकर, तुम्ही एवढे नाराज? अहो सर, निहारिका गेली, तिचा हा भूतकाळ होता, तुम्ही विसरून जा आता सर्व. तुम्ही जसं म्हणता ना सर की भूतकाळाकडे पाठ करून वर्तमान काळाकडे लक्ष द्यायचं असतं आणि आपली जी काही पाठभरणी आहे ती उभारणी करायची असते, असं पण इकडे ही पर्णिका आरुषला बोलत असते. त्यानंतर पर्णिका बोलते की सर, रूममध्ये तुम्ही काय बोलले की मी तुझ्या प्रेमात पडलो, मग तुम्ही मला असं जाणून का बरं दिलं नाही की तुम्ही माझ्या प्रेमात पडलेत म्हणून, असं पर्णिकाही आरुषला बोलते. बघा आरुष सर, तुमची मैत्रीण जी आबा आहे तिला तुम्हाला विसरायला हवं, तेव्हाच तुम्ही तुमच्या प्रेयसीच्या प्रेमात पडताल, असं ही पर्णिका जेव्हा आरुषला सांगत असते तेव्हा मात्र ही आबाची आहे ती साईडला उभी असते आणि ती सर्व बोलणं ऐकत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता हा आरुष जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की अगं मी आभाला कसं विसरू, ती माझ्या बालपणीची मैत्रीण आहे. आणि तेवढ्यामध्ये आबा सर्व ह्या पर्णिकाचं बोलणं ऐकत असते आणि ती तेथून निघून जाते. तेवढ्यामध्ये इकडे प्रिन्सिपल सरांचा कॉल जो आहे तो आरुषला येतो. आरुष लगेच साईडला निघून जातो. इकडे पर्णिका जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आरुष वालावलकर तुमच्या आयुष्यात आजपासून आभा नसणार आहे, असंही पर्णिका जी आहे ते आपल्या मनाशी बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, ह्या कनक दत्ताने आता ह्या आभाचा ॲक्सिडेंट करण्याचं ठरवलेलं असतं. ती कनक दत्ता जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आभा, तू आता जिवंत असणार नाही आहे, बघ आभा मी तुझं काय करते आता, माझ्या आरुषच्या आणि माझ्या पर्णिकाच्या मध्ये येते ना तू, असंही कनक दत्ता आपल्या मनाशी बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये इकडे ही आबाजी आहे ती रोडने चाललेली असते आणि तेवढ्यात एक ट्रक जो आहे तो समोरून जात असतो आणि तेवढ्यामध्ये आपली बिचारी आबाजी आहे ती रोडने चाललेली असते. रात्रीची वेळ असते आणि आरुष जो आहे तो तिच्या पाठीमागून येत असतो. आता आरुष लगेच आभाला आभा असा आवाज देतो आणि तेवढ्यामध्ये आभा ही वळून बघते तर पाठीमागून खूप मोठा ट्रक जो आहे तो आरुषच्या पाठीमागून येतो. आरुष लगेच वळून बघतो तर तो ट्रक जो आहे तो आता अगदी समोरून आलेला असतो. आरुषने आपले दोन्ही हात जे आहे ते समोर चेहऱ्याच्या धरलेले असतात आणि कनकदत्ता हे सर्व दूरवरून बघत असते. आता मित्रांनो, आरुषचा ॲक्सिडेंट होणार तेव्हा ही आबा जी आहे ती आरुषच्या समोर जाऊन उभी राहते आणि जय वेळणेश्वरा असं मोठ्याने म्हणते. आता तेवढ्यात तो ट्रक जो आहे तो लगेच तिथल्या तिथे थांबतो. हे सर्व कनकदत्ता बघत असते आणि आपला आरुष जो आहे तो सुद्धा आबाकडे लगेच बघतो. तो सुद्धा खूप घाबरलेला असतो आणि आभा जी आहे ती लगेच वेळणेश्वरासमोर हात जोडते आणि जय वेळणेश्वरा, माझ्या आरुषला वाचवलं असं ती म्हणून प्रार्थना करत असते. तेवढ्यामध्ये इकडे कनकदत्ता आता खूप टेन्शनमध्ये येते. आरुष आणि आभा दोघे एकमेकांना मिठी मारतात. तो ट्रक ड्रायव्हर जो आहे तो केव्हाच पळून गेलेला असतो आणि तो ट्रक जो आहे तो तिथेच उभा असतो. आता इकडे आभा बोलतो की ड्रायव्हर कुठे पळून गेलाय? आरुष बोलतो की मला पण तोच प्रश्न पडलाय, इथे ट्रक आलाच कसा, ड्रायव्हर तर नाही आहे असं पण इकडे हा आरुष आबाला बोलत असतो. आबा बोलते की कुठे गेला असेल तो ड्रायव्हर मग? तेव्हा इकडे आरुष बोलतो की बहुतेक त्याच्या गाडीवरचा ताबा सुटला आणि तो पळून गेला. तेव्हा इकडे आबा बोलते की अरे अशी कशी उडी मारेल तो, हा तर घातपात नसेल ना रे आरुष, मला तर खूप भीती वाटते, कुणी मुद्दामून तुझ्यावर काही करण्याचा प्रयत्न तर करत नसेल ना, असं आबाही आरुषला बोलत असते. आरुष बोलतो की जाऊ दे, खूप वेगळंच आहे बरं का आबा, मलासुद्धा खूप हे वाटतं असं म्हणत तिकडे आबा आणि आरुष दोघे एकमेकांना मिठी मारतात आणि आरुष या आबाला thank you असं बोलतो. आता इकडे आबाने सुद्धा आरुषला मिठी मारलेली असते आणि हे सर्व कनकदत्ता बघत असते. तिला तर खूप जळफळाट होत असतो कारण आबा आरुष एकत्र आलेले असतात. तेव्हा आबाला इतकं टेन्शन येतं. आबा ही आरुषला बोलते की तुझं लक्ष कुठं असतं, अरे तुला आजूबाजूला बघता येत नाही का, तुला जर काही झालं तर काय करू मी? त्यावर इकडे आरुष बोलतो की हे बघ आभा, दरवेळी वाचवायला तू येतेस मला, मला कसली भीती ग, असं हा आरुष प्रेमाने आपल्या आभाला बोलत असतो. आता आबा जी आहे ती पुन्हा त्या ट्रककडे बघते. इकडे ही कनकदत्ता जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की अगं माझ्या पर्णिकाला आरुषला मिळवायचं आहे आणि तू जर त्यांच्यामध्ये काटा होऊन येत असली तर मी तुला जगून देणार नाही असं कनकदत्ता बोलत असते. दुसरीकडे आता कुलस्वामी जे असतात ते इकडे डोळे झाकून तपश्चर्या करत असतात आणि तेव्हा आपल्या ह्या कुलस्वामींना आबा जी आहे ती त्या भांड्याच्या पाण्यामध्ये दिसत असते, कारण ते भांड्यामध्ये जे पाणी असतं त्यामध्ये आपल्या आरुषबरोबर कोण आहे हे सर्व त्या कुलस्वामींना दिसत असतं. दुसरीकडे आता आरुष आणि आबा हे दोघे चाळीमध्ये येतात. दोघे एका स्कूटीवरती बसून आलेले असतात. तेव्हा आरुष जो आहे तो आबाला बोलतो की thank you बरं का, तू मला वाचवलंय. आणि ही पर्णिका जी आहे ना नालायक पर्णिका, ती वरतून बघत असते. तिला आता फक्त आरुषला आपल्या ताब्यात मिळवायचं असतं. तेव्हा इकडे आबाची आहे ती आरुषला बोलते की माझ्या मित्राला मी काहीच होऊन देणार नाही आहे. त्यानंतर इकडे आरुष लगेच ह्या आबाला मिठी मारतो. वरतून ही पर्णिका सर्व काही बघत असते, तिचा खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर इकडे पर्णिका जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की अगं आई, तू तर ह्या आभाला ट्रकने उडवणार होतीस ना, इतकं सोपं कामसुद्धा करू शकली नाही तू.
ती आभा जी आहे ती आपल्या ध्येयामध्ये अडथळा आणते आणि तू तिला का मारलं नाही आज, असंही पर्णिका आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता आबाजी आहे ती आरुषला बोलते की अरे आरुष, स्वतःची थोडीशी काळजी घेत जा. तेव्हा इकडे आरुष लगेच बोलतो की हे बघ आभा, तू जर माझ्यासोबत असशील तर मला काही होणार नाही. तेव्हा आभा बोलते की नाही आरुष, मी जेव्हा तुझ्यासोबत नसेल तेव्हा जर काही घडलं तर काय करू मी, असं आबा आरुषला बोलत असते. तेवढ्यात काका बाहेर येतात. काका बोलतात की काय झालं आरुष, जीवाची काळजी नाही असं काय बोलत होतीस आत्ता आबा, तुला मी ऐकलं, असं काका बोलत असतात. त्यानंतर इकडे आता काका बोलतात की आरुष नेमकं काय झालं ते सांग. आता पर्णिका सर्व ऐकत असते. काका जे आहे ते या आबाला विचारतात की आबा सांग तू काय झालं. तेव्हा आता आबा जी आहे ती आरुषकडे बघते आणि काही बोलायला तयार नसते. काका पुन्हा बोलतात की सांग आबा काय झालं खरं खरं मला. त्यावर आता इकडे आबा जी आहे ती बोलते की काका हे बघा काका, आम्ही कॉलेजवरून घरी येत होतो आणि तेव्हा एक खूप मोठा ट्रक जो आहे तो पाठीमागून आला, असं सर्व घडलेला प्रकार जो आहे तो आबाही या काकांना सांगत असते. पर्णिका जी आहे ती सर्व या आबाचं बोलणं ऐकत असते. तेव्हा आता काका खूप टेन्शनमध्ये येतात आणि बोलतात की आरुष तू हे लपवत होतास का? तेव्हा आरुष बोलतो की काका मला काही झालं नाही. आता काका बोलतात की अरे तू आज चक्क आभामुळे वाचलाय, आभा जर तुझ्याबरोबर नसती तर काय झालं असतं? तू रुद्राक्ष जो आहे तो तुझ्याजवळ ठेवत नाहीये म्हणून हे सर्व झालंय, असं काका जे आहे ते बोलत असतात. आत्ताच्या आत्ता रुद्राक्ष तुझ्याजवळ राहू दे. त्यावर काकांना हा आरुष बोलतो की रुद्राक्ष घालण्याचं कारण जोपर्यंत काका तुम्ही मला सांगत नाही तोपर्यंत मी घालणार नाही. तेव्हा काका बोलतात की नाही आरुष, मला कुठले प्रश्न विचारू नको, तो रुद्राक्ष तुझ्याजवळ राहू दे. तेवढ्यात आबा बोलते की अजिबात वाद घालू नका, आता उशीर झालाय, तुम्ही घरी जाऊन झोपा. वाद घालून झोपायला गेलात तर झोप येणार नाही, आपण उद्या सकाळी शांतपणे बोलूयात, असं आबा जी आहे ती या दोघांना बोलत असते. तेव्हा इकडे काका बोलतात की अगं आभा तूच याला समजावून सांग. तेव्हा आता इकडे पर्णिका सर्व ऐकत असते. काका पुन्हा बोलतात की अगं याला रुद्राक्ष घालायला सांग, आभा याला कळत नाहीये, असं काका बोलत असतात. तर इकडे आरुष लगेच बोलतो की पुन्हा एकदा thank you बरं का, तुला माझा जीव वाचवला त्यामुळे, असं पण इकडे आरुष आपल्या आबाला बोलत असतो. तिकडे आता ही पर्णिका रूममध्ये जाते आणि लगेच त्या आपल्या आईला कॉल करते आणि बोलते की आई तुला काय सांगितलं होतं मी त्या आबाला संपवायचं, ते तर तू केलंच नाही आणि तू काय आरुषच्या दिशेने ट्रक नेते होतीस का? तेव्हा कनकदत्ता बोलते की हो अगं, मी जेव्हा त्या आबाच्या पाठीमागून ट्रक घेऊन जात होते त्यावेळेस इकडे आरुषमध्ये आला, असं पण इकडे कनकदत्ता बोलत असते. त्यावर आता इकडे ही कनकदत्ताला पर्णिका बोलते की अगं मी आरुषला काही होऊन देणार नव्हते. तर इकडे कनकदत्ता बोलते की पर्णिके आपल्याला याचा शोध घ्यावंच लागणार आहे.
तिच्याकडे अशी काय शक्ती आहे की आपली शक्ती कमी पडते, असं पण इकडे ही कनकदत्ता जी आहे ती या पर्णिकाला बोलत असते. ती नक्कीच कुठल्या तरी देवाची आराधना करते, असं पण इकडे ही कनकदत्ता पर्णिकाला बोलते. दुसरीकडे आता ही आभा जी आहे ती इकडे घरामध्ये वेळणेश्वराची आराधना करत असते. आता आभा लगेच या वेळणेश्वराची पूजा करायला स्टार्ट करते आणि हात जोडून बसते आणि बोलते की खरोखर देवा, मी कधीच देवावर विश्वास ठेवत नव्हते, परंतु आज मला त्याचं फळ मिळालं. माझ्या आरुषला काही होऊन देऊ नका वेळणेश्वरा, असं म्हणत इकडे ही आभा वेळणेश्वराचा हात जोडून दर्शन घेते. नंतर इकडे ही आभा बोलते की देवा, मला फक्त ताकद दे, मी वाटेल त्या संकटाची परीक्षा द्यायला तयार आहे. जय वेळणेश्वरा, जय वेळणेश्वरा, असं म्हणत इकडे आभा ही वेळणेश्वराचं दर्शन घेते. उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांना असं बघायला मिळतं की आता ही पर्णिका जी आहे ती आपल्या आईला कॉल करते आणि आईला बोलते की आई, आपल्याला ते रुद्राक्ष मिळवायला हवं, कारण रुद्राक्ष जर मिळवलं तरच आपला हेतू साध्य होऊ शकतो, असं पण ही पर्णिका आईला बोलत असते. आणि जी काही रुद्राक्ष मिळवण्याची क्षमता आहे ती माझ्याकडे सोपव, मी कसा रुद्राक्ष मिळवायचा ते माझं बघते, असं ही पर्णिका जी आहे ती आईला बोलत असते. आणि त्यावर आता तेवढ्यामध्ये पर्णिका ही या आबाच्या दरवाजासमोरून जाते आणि आबाच्या लक्षात येतं की इथून कुणीतरी गेलंय. आता आबा लगेच तिचा पाठलाग करत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.